आज काहीतरी टीव्हीला आणि इकडे सगळीकडे चाललंय की महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना आणली आणि सर्वे सुरू झालाय, त्याच्यामध्ये काही काही जण नोकरी करणाऱ्या महिलांची पण नावं आली. मागं तर असंच तपासणी करत असताना पुरुषांनी पण लाडक्या बहिणीच्या योजनेचा फायदा घेतला. आता याला त्या पुरुषाला पुरुष म्हणावं का आणखीन काय म्हणावं, हे बरं नव्हं राव. आपण लाडक्या बहिणी करता आणलोय आणि तू कशाला तिथं मध्येच काहीतरी करतोय, आणि जर ऍक्शन घेतली तर पुन्हा मग कसं काय वाटेल, मग गारगार वाटेल. असं नाही, जी योजना ज्याच्याकरता आणलेली आहे त्या योजनेचा फायदा त्या घटकाने घेतला पाहिजे. ह्याच्यात आम्ही जातपात बघितलेली नाही. ज्याचा अडीच लाखाच्या मध्ये आतमध्ये उत्पन्न आहे ती माझी भगिनी तिथं पात्र ठरवलेली आहे आणि त्याच्यामध्ये पासष्ट वर्षापर्यंत तिला पात्र ठरवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये खोटं नाही सांगत माझ्या लाडक्या बहिणींनो, जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला ह्या योजनेच्या करता आम्हाला बजेटमध्ये तरतूद करावी लागते. किती? पंचेचाळीस हजार कोटी. पण ह्या योजनेमुळं काही काही माझ्या मै लाडक्या बहिणींना कधी हातामध्ये पैसा येत नव्हता, आज काही का होईना तिला पण थोडंसं वाटायला लागलं की माझा पण काही अधिकार आहे, माझ्याकडे पण सरकार लक्ष देत आहे आणि मी ह्या पैशाचा विनियोग. काही काही जण आता परवा रक्षाबंधन झालं, काहींनी ते आलेल्या पैशाचा राख्या बनवण्याच्या करता जे काही साहित्य लागतं ते घेतलं आणि त्याच्यातनं राख्या बनवल्या आणि ते दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये खर्च केले आणि पंधरा हजार रुपयाच्या राख्या विकल्या. म्हणजे असंही त्या ठिकाणी डोकं माझ्या लाडक्या बहिणी चालवत आहेत. अजून पण आम्ही त्याच्यामध्ये अजून काही आपल्याला लाडक्या बहिणींच्या करता अधिक ह्याच पैशातून त्यांना कसं मदत होईल अशा काही योजना आणण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे.
लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर ती बातमी म्हणजे ऑगस्टच्या हप्त्याबद्दलची. तर पहा, सर्व लाडक्या बहिणी ऑगस्टच्या हप्त्याची इथं आतुरतेने वाट पाहत आहेत. परंतु लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी जमा होणार, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑगस्टच्या महिन्याचे जे पंधराशे रुपये आहेत ते त्यांना कधी भे मिळणार, तर याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करायचा आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल एक जी मोठी माहिती समोर आलेली आहे ती म्हणजे ऑगस्टचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कधी येणार. तर पहा, तर शेवटचे काही दिवस उरलेले आहेत ऑगस्ट महिना संपायला आणि अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे ऑगस्ट महिन्याचे जे पंधराशे रुपये आहेत ते अजूनही जमा झालेले नाहीत. तर पहा, सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आता प्रश्न निर्माण झालेला आहे की लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी जमा होणार. तर पहा, तर तुम्ही पाहू शकता, तर हे आहे कॅलेंडर, तुम्ही तर पाहू शकता ऑगस्टचा महिना सुरू आहे आणि आज पंचवीस तारीख आहे, आज सोमवार आहे. आता येथे सहा दिवस इथं उरलेले आहेत. तर ह्या ऑगस्टच्या महिन्यामधील सहा दिवसामध्ये लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार ते आपण पुढे पाहणार आहोत. आणि ह्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच एकतीस तारखेला रविवार आहे, तर ह्या एकतीस तारखेच्या अगोदर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणं हे अनिवार्य आहे, आवश्यक आहे. कारण रविवारी आपल्याला माहीत आहे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नाहीत किंवा आपलं सरकार करीत करत नाही, कारण रविवारी इथं सुट्टी असते सर्व बँकांना, त्याच्यामुळे रविवारी हे पैसे जमा होत नाहीत. त्यामुळे नक्कीच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो आजपासून यायला सुरुवात होऊ शकते किंवा सव्वीस ऑगस्ट किंवा सत्तावीस ऑगस्ट किंवा अठ्ठावीस ऑगस्ट किंवा एकोणतीस ऑगस्ट किंवा तीस ऑगस्ट, तर असे ह्या चार ते पाच दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा ऑगस्ट महिन्याचा हप्ता इथं जमा केला जाऊ शकतो. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात कधी जमा होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. पहा, ऑगस्ट महिन्याचे शेवटचे दिवस उरलेले आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आता हा प्रश्न निर्माण झालेला आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा येत्या पाच दिवसामध्ये जमा होतो का पुढच्या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये जमा होतो, तर असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये आता निर्माण झालेला आहे. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी एक मोठी बातमी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याबद्दलची ही माहिती आहे आणि या तारखेला ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये येण्याची इथं शक्यता आहे. तर पहा, हे तीनही मुद्दे आपण पुढे सविस्तरपणे घेतलेले आहेत, तर ह्या तीनही मुद्द्यावर आपण हा व्हिडिओ इथं बनवलेला आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा जुलैचा जो हप्ता आहे तो लांबणीवर गेलेला होता. जुलैचा हप्ता ऑगस्ट महिन्यात देण्यात आलेला होता. त्यानंतर आता ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं, आपल्या महिलांचं लक्ष इथं लागलेलं आहे. पहा, महिलांना ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न पडलेला आहे लागलेला आहे. पहा, त्यामध्ये आता महिना संपवायला अवघे काही दिवस उरलेले आहेत, त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. पहा, म्हणजेच तुम्हाला आत्ताच दाखवलेलं आहे कॅलेंडर, येथे सहा दिवस इथं उरलेले आहेत. तर येत्या पाच ते सहा दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या मा-, खात्यामध्ये हे ऑगस्ट महिन्याचे पैसे इथं जमा व्हायला केली जाऊ शकते. तर पहा, ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी जमा होणार. पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये ऑगस्टचा जो हप्ता आहे तो महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यात जमा होणार होता अशी अपेक्षा होती. मात्र ऑगस्ट महिना संपायला आता अवघे काही दिवस इथं उरलेले आहेत.
परंतु तरीही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजूनही ऑगस्ट महिन्याचे पैसे इथं जमा झालेले नाहीत. पहा, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे येत्या काही दिवसामध्ये जमा केले जाऊ शकतात, परंतु हा हप्ता ऑगस्टमध्ये जमा होणार का का ऑगस्ट महिन्याचा हप्ता सप्टेंबरमध्ये जमा होणार, असा प्रश्न आता महिलांच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. पहा, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा हप्ता कधी जमा होणार याबद्दल अजूनही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. पहा, म्हणजेच अजूनही ऑगस्ट महिन्याबद्दलची जी अधिकृत माहिती आहे ती समोर आलेली नाही. म्हणजेच नक्कीच हप्ता कधी महिना कोणत्या महिन्यात जमा होणार, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कधी पैसे मिळ पाहायला मिळणार याबद्दलची अजूनही अधिकृत घोषणा समोर आलेली नाही. पहा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्या करण्यापूर्वी आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे स्वतः ट्विट करत माहिती देतात. त्यांनी आपण मागच पाहिलेलं आहे, त्या दिवशी लाडक्या बहिणींचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित करायला सुरुवात होईल. त्याच दिवशी आपल्या महिला व बालविकास मंत्री आपल्या एक्सच्या माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमामधून त्या ट्विट करतात आणि सांगतात की लाडक्या बहिणींना आजपासून हा महिना इथं वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. तर अजूनही त्यांनीही कोणत्याही प्रकारचं ट्विट केलेलं दिसत नाही. पहा, यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींना खुशखबर मिळालेली होती, त्यामुळे आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. पहा, रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचा हप्ता वितरित केला गेला होता आणि जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित केलेला होता. परंतु आता ऑगस्टचा हप्ता कधी जमा होणार याची माहिती अजूनही समोर आलेली नाही. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तेरा हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. आता तुम्हाला माहीत असेल तेरा हप्त्याचे पैसे सर्व लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. तर कोणकोणत्या लाडक्या बहिणीला हे तेरा हप्ते मिळालेले नाहीत त्यांनी मला इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. पहा, ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. महायुती सरकारनं जुलै दोन हजार चोवीसमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना योजना सुरू केलेली होती. पहा, त्या योजनेनुसार लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दरमहा दिले जातात. राज्य सरकारनं गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सरकारी अधिकारी कर्मचारी यांना ऑगस्ट महिन्याचा पगार पाच दिवस अगोदर देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पहा, म्हणजे जे जे कोणी सरकारी अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत त्यांना आता गणेश उत्सवाच्या सणामुळे पाच दिवस अगोदर म्हणजेच येत्या सव्वीस ऑगस्ट रोजी ला सर्व कर्मचारी, सरकारी कर्मचारी, सरकारी अधिकारी आहेत त्यांना हे त्यांचं वेतन, त्यांचा पगार इथं पाच दिवस अगोदर त्यांना दिला जाणार आहे. आता लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याकडे पात्र लाभार्थ्यांचं लक्ष, आपल्या पात्र लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. तर पहा, त्याच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झालेला असेल की सरकारी अधिकारी कर्मचारी महिलांना पाच दिवस अगोदर त्यांची पगार मिळणार आहे, तर लाडक्या बहिणींना त्यांचे ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न आता त्यांच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाल्यानंतर सुरू झा असलेल्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लाडक्या बहिणींना त्या महिन्याचे पंधराशे रुपये दिले जातात. गेल्या काही महिन्यांपासून त्यामध्ये बदल झालेले दिसत आहेत. जुलै महिन्याचे पैसे ऑगस्टमध्ये देत आहेत, ऑगस्ट महिन्याचे पैसे सप्टेंबरमध्ये देतील का, असा प्रश्न आता महिलांच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. जुलै दोन हजार पंचवीस महिन्याच्या हप्त्याची रक्कम लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या पूर्वी देण्यात आलेली होती. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा इथं लागलेली आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये कधी जमा केला जातो. पहा, लाडकी बहीण योजना ही नियमानुसार एका कुटुंबातील दोन महिलांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार आहे. काही ठिकाणी एकाच कुटुंबातील तीन महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. अंगणवाडी सेविकांकडून गृह चौकशी करून एका कुटुंबातील लाभ घेणाऱ्या तीन महिलांपैकी एका महिलेचं नाव कमी करण्याची प्रक्रिया इथं सुरू करण्यात येणार आहे. पहा, म्हणजेच एका कुटुंबातील फक्त दोन महिलांना हा लाभ मिळणार आहे. तिसरी महिला जर असेल तर त्यांना या योजनेमधून वगळलं जाणार आहे, त्यांना याचा लाभ दिला जाणार नाही. तसेच पहा, दुसरीकडे महिला व बालविकास विभागानं दिलेल्या माहितीनुसार ग्रामविकास विभागानं जिल्हा परिषदेच्या सेवेत असलेल्या काही महिला कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्यानं त्या संदर्भातील चौकशी आणि कारवाई संदर्भातील प्रक्रिया सुरू केलेली आहे. पहा, म्हणजेच काही ठिकाणी सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतलेला आहे, तर त्यांची इथं नक्कीच आता चौकशी होणार आहे, त्यांच्यावर कारवाई होणार आहे. तर या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे आता त्यांचं लक्ष इथं वळलेलं आहे. पहा, तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे पैसे कधी जमा होणार असं वाटत असेल तर त्यांनी नक्कीच इथं तारीख कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायची आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, ऑगस्ट महिन्याबद्दलची ही महत्त्वाची इन्फॉर्मेशन जी आपल्याकडे आलेली होती त्याबद्दल आपण हा व्हिडिओ इथं तयार केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तर चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.